नमस्कार मैत्रिणींनो, हे पहा, मला लोकरीच्या वेण्यांची ऑर्डर आली की मी त्याच्यासाठी हे ऑलरेडी त्याचे बेस तयार करून ठेवते. हे जर आपल्याला कलरचे करायचे असतील तर मग मी हे व्हाईट आणि पोपटी कलरचं बेस करून ठेवते आणि मग मला ऑर्डर आल्यानंतर हे बघा त्याच्यावरती मी लगेच पाकळ्या करते आणि वेण्या डिस्पॅच करते. हे पहा, फक्त व्हाईट कलरसाठी मी इथे डार्क ग्रीन आणि पोपटी कलर घेते, त्याच्यासाठी माझे हे बेस रेडी असतात. आणि कलरच्या वेण्या करायच्या असतील म्हणजे अशा जर कलरच्या वेण्या करायच्या असतील तर त्याच्यासाठी मी हे असे बेस रेडी करून ठेवते. ॲक्च्युली आता मला तीस वेण्यांची ऑर्डर आहे, हळदी कुंकूसाठी सांगितलं आहे मला एका ताईंनी, तीस वेण्यांची ऑर्डर आहे, त्याच्यासाठीच माझी ही तयारी चालू आहे. या माझ्या वेण्या इकडे तयार झालेल्या आहेत, या पहा, या माझ्या वेण्या इकडे रेडी झालेल्या आहेत आणि आता मी हे काही बेस केलेले आहेत. तर मग मी तुम्हाला सांगते की हे वेण्यांसाठी आपण आधी मी आधी तयारी त्याची कशी करून ठेवते, म्हणजे मी ह्या आधी विणून ठेवते आणि ऑर्डर आल्यानंतर मी फक्त वरती पाकळ्या करते आणि वेण्या डिस्पॅच करते. तर चला मी तुम्हाला सांगते मी ते कसं करून ठेवते ते. त्यासाठी हे व्हाईट कलर आणि ही पोपटी कलरची मी लोकर घेतलेली आहे. मी याआधीही वेण्यांची व्हिडिओ पोस्ट केलेली आहे दोन वेळा. स्लिप not करून घेतली. आता आपल्याला एकूण त्रेपन्न चैन घ्यायच्या आहेत. एक दोन, एकूण त्रेपन्न चैन आपल्याला करायच्या आहेत. त्रेपन्न ही माझी त्रेपन्न साखळ्या विणून झालेल्या आहेत. आता इथे आपल्याला काय करायचे आहे, शेवट शेवटचे ज्या ह्या दोन साखळ्या आहेत, एक आणि एक दोन स्किप करायचं आणि तिसऱ्या साखळीमध्ये हाफ डबल क्रोशेट करायचं.
आता प्रत्येक साखळीवर आपल्याला एक एक हाफ डबल क्रोशेट करायचं आहे. दोन साखळ्या स्किप करायच्या आणि तिसऱ्या साखळीपासून हाफ डबल क्रोशेट करायचं सुरुवात करायची. प्रत्येक साखळीवर एक एक हाफ डबल क्रोशेट. आता हळदी कुंकू आणि संक्रांत आहे त्याच्यामुळे वेण्यांची ऑर्डर खूप असते. आपण जर हे आधीच करून ठेवलं तर पाकळ्या करायला जास्त वेळ लागत नाही, म्हणजे आपण पटकन त्यांना जे आवडेल त्या कलरमध्ये आपण वेण्या करून देऊ शकतो. म्हणजे मी असं करते, बेस करून ठेवला की कसं कस्टमरचा फोन आला आणि त्यांनी सांगितलं ताई मला या या कलरमध्ये वेण्या पाहिजे का, आपण त्या कलरमध्ये त्यांना वेण्या करून देऊ शकतो. हे आपण हाफ डबल क्रोशेट पूर्ण करून घेऊया असे. हे पहा मैत्रिणींनो, हे माझे पूर्ण हाफ डबल क्रोशेट करून झालेले आहेत. हे बघा, हे असे आपले एकूण एकावन्न हाफ डबल क्रोशेट रेडी होतात. आता शेवटचा हाफ डबल क्रोशेट झाल्यानंतर एक चैन घ्यायची आणि हा धागा कट करायचा. हे पहा, असे आपले एकावन्न हाफ डबल क्रोशेट झालेले आहेत. आता इथे मी हा धागा जॉईंट करणार आहे. त्यासाठी आधी आपण एक स्लिप not करून घेऊया. आणि आता इथे आपण जे वरून विणलेत तिथले सुरुवातीचे एक आणि एक दोन, एक आणि एक दोन, सुरुवातीचे दोन हाफ डबल क्रोशेट स्किप करायचे आणि म्हणजे हे जे दोन हाफ डबल क्रोशेट आहेत ते स्किप करून इथे सेंटरला म्हणजे मध्ये गॅपमध्ये आपण धागा जॉईंट करून घेणार आहोत. धागा जॉईंट करून झाल्यानंतर इथे एक दोन तीन आणि एक चार, चार चैन घ्यायच्या आणि सेम गॅपमध्ये एक डबल क्रोशेट करायचं. असं चार चैन घ्यायच्या, सेम गॅपमध्ये एक डबल क्रोशेट. आता पुन्हा एक आणि एक दोन, दोन हाफ डबल क्रोशेट स्किप करा आणि इथे गॅपमध्ये एक डबल क्रोशेट, एक चैन, सेम गॅपमध्ये आणखी एक डबल क्रोशेट, पुन्हा दोन हाफ डबल क्रोशेट स्किप करून गॅपमध्ये एक डबल क्रोशेट, एक चैन आणि एक डबल क्रोशेट. दोन हाफ डबल क्रोशेट स्किप करायचे आणि गॅपमध्ये आपण एक डबल क्रोशेट, एक चैन, एक डबल क्रोशेट असं पूर्ण आपल्याला हे विणून घ्यायचं आहे. हे बघा मैत्रिणींनो, हे मी विणून घेतलेलं आहे. आता इथे माझं शेवटचं थोडं शिल्लक राहिलेलं आहे. पुन्हा मी सांगते, दोन हाफ डबल क्रोशेट, दोन हाफ डबल क्रोशेट स्किप करा आणि या गॅपमध्ये एक डबल क्रोशेट, एक चैन, पुन्हा एक सेम गॅपमध्ये एक डबल क्रोशेट, एक डबल क्रोशेट, एक चैन, सेम गॅपमध्ये एक डबल क्रोशेट. आता इथे आपले शेवटी हे दोन हाफ डबल क्रोशेट राहिले. आता इथे एक चैन घ्या आणि हा धागा कट करून घ्या. सो असं हे आपलं वेणीसाठीचं बेस तयार झालेलं आहे. हे पहा, हे असं आपलं बेस तयार झालेलं आहे. असेच मी हे सगळे बेस तयार करून ठेवले आहेत. म्हणजे आता मला फक्त याच्यावर पाकळ्या बनवल्या की मी ही ऑर्डर या वेण्यांसोबत डिस्पॅच करणार. हे पहा, हे तुम्ही पण असं हे बेस आधी तयार करून ठेवलं का कस्टमरची आपल्याला ऑर्डर आली की आपण पटकन त्याच्यावर पाकळ्या करून म्हणजे कस्टमरला आवडेल त्या कलरमध्ये आपण त्यांना पाकळ्या करून वेण्या त्यांना आपण देऊ शकतो. जर तुम्हाला ही माझी व्हिडिओ आवडली असेल तर नक्कीच माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.